पेट्रोल पंपावरील कामगाराचा सशस्त्र दरोड्याचा डाव कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखा व तालुका पोलिसांनी उघड केला बनाव. तिघांना केली अटक, दुचाकी मोबाईलसह चोरीतील रक्कम केली हस्तगत. कराड तालुक्यातील वाठार येथील पेट्रोल पंपावर झालेल्या सशस्त्र जबरी चोरीचा गुन्हा उघड झाला असून यामध्ये पेट्रोल पंपावरील कामगारच सहभागी असल्याचे निष्पन्न झाले असल्याची माहिती कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी दिली. या प्रकरणी चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून यामधील एक जण अल्पवयीन असल्याचे दिसून आले आहे. रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम राहणार सांगली, किशोर चव्हाण आटके व पंपावरील कर्मचारी परशुराम दुपटे अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी दिली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
सोमवार दिनांक दहा तीन पंचवीस रोजी रात्री बारा वाजताच्या दरम्यान कोल्हापूर ते पुणे या रोडवरील वाठार या ठिकाणी गणेश पेट्रोलियम नावाचा एक पेट्रोल पंप आहे. त्या ठिकाणी मोटारसायकलवरील दोन अनोळखी इसमांनी तेथील पेट्रोल भरणारा जो मुलगा आहे त्याचं सशस्त्र हल्ला करून त्याच्या ताब्यातील रुपये एक लाख वीस हजार असलेली बॅग खेचून चोरून नेल्याबाबत कराड तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. सदरची घटना घडताच माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सर यांनी तपासाबाबत पथके तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. आपल्या additional S P doctor Vaishali Kadukar madam, D Y S P Shri Amol Thakur sir यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देऊन तिथला आढावा घेऊन आम्हाला काही मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कराड तालुका पोलीस स्टेशन तपास पथकाच्या दोन पथकं टीम आणि एल सी बीची एक टीम असे नियमून त्याच रात्री तपास सुरू करण्यात आला होता. मिळालेले C C T V footage आणि इतर काही माहिती या अनुषंगाने तपास करीत असताना सदरचे जे आरोपी आहेत ते सांगली बाजूकडे गेल्याचं आम्हाला थोडीशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही रा त्याच रात्री Islampur police station, Shirala police station येथील पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याही हद्दीमध्ये नाकाबंदी करून आरोपीचा शोध घेण्याबाबत सांगितलं, पण आरोपी काही आरोपीचा काही सुगावा लागू शकला नव्हता. त्यानंतर आम्ही आमचे तपास पथकाचे स सपोनी बिराजदार व टीम यांनी सांगली एल सी बीची संपर्क केला. तिथल्या काही अंमलदाराच्या मदतीने तिथले रेकॉर्डरचे काही गुन्हेगार यांचे फोटो हस्तगत केले आणि आम्हाला जे C C T V footage मिळालं होतं त्याच्याशी थोडीशी तुलना करून एक दोन तीन संशयित आम्हाला मिळाले होते.
त्यांचा तपास करत असताना त्यातील एक जो संशयित आहे तो आमची घटना घडल्यापासून फरार असल्याचं दिसून आलं. आम्ही त्याच्यावर टार्गेट केलं. त्याच्या पाठीमागं आम्ही जवळपास तीन चार दिवस सतत लागल्यानंतर तो सातत्याने कोल्हापूर, मलकापूर, रत्नागिरी, पाटण, कराड, सांगली असा तो रोज त्यांचं लोकेशन चेंज करत होता. शेवटी शितापीने आम्ही त्याला ताब्यात घेतलं. तो सांगली येथील रोहित उर्फ दाद्या चव्हाण, दाद्या रोहित उर्फ दाद्या चव्हाण असं त्या आरोपीचं नाव असल्याचं कळलं. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले, त्यानंतर मात्र गुन्हा कबूल केला आणि जो त्या मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला इसम तोच असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानेच हत्यार दाखवून बॅग खेचून नेल्याचं कबूल केलं. मोटरसायकलवर पुढचा इसमाबाबत त्यांनी माहिती दिली. तो कराडमधील आगाशिवनगरमधीलच असल्याचं कळलं. त्यालाही ताब्यात घेतलं असता तो अल्पवयीन असल्याचं दिसून आलेला आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी करता ह्या सगळ्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा अटके येथील किशोर चव्हाण नावाचा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं दिसून आलं. त्याला ताब्यात घेतलं. मग त्याच्याकडे चौकशी करता हा पेट्रोल पंपावरील कामगार जो मुलगा आहे तो अटकेचाच आहे. परशुराम दुपटे हा त्या किशोर चव्हाणच्या ओळखीचा आणि मित्र मित्रच असल्याचं कळालं. त्या दोघांनी हा संगनमत करून हा किशोर चव्हाण यांनी हे दोन जे गुन्हेगार आहेत दोन याची मदत घेतली आणि हा सगळा प्रकार केल्याचं त्यांनी सांगितलं. यामधील तीनही मेजर जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मायनर जो आहे अल्पवयीन त्यालाही ताब्यात घेतलेला आहे. अधिक तपास आम्ही करत आहोत. मोटरसायकल जप्त केलेली आहे, आरोपीचे मोबाईल ताब्यात घेतलेले आहे, काही रक्कम हस्तगत केलेली आहे. अधिक तपास करून आम्ही उर्वरित रक्कम आणि इतर काही जो मुद्देमाल आहे तो लवकरच जप्त करत आहोत. सध्या आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे.